लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत ह्या सहा महिन्याच्या कालखंडामध्ये तेहत्तीस हजार सातशे मतदार नव्यानं नोंदव नोंदवल्या गेलेल्या आहेत माहिती अधिकारामध्ये आम्ही ज्यावेळेस माहिती मागितली की ऑफलाईन अर्ज किती आले होते ऑनलाईन अर्ज किती आले होते आणि मतदार नोंदणी करण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये बी एल ओचा रिपोर्ट असणं अत्यंत गरजेचं आहे ज्या बूथवरती चार टक्के किंवा त्यापेक्षा अधिक मतदार नोंदणी केल्या जाते तिथे त्याच्या सुपरवायझर आणि आपला मतदार नोंदणी अधिकारी यांनी प्रत्यक्ष शहानिशा करणं गरजेचं आहे घरं होम विजिट केली पाहिजे होम विजिट केल्यानंतर कुठल्या तारखेला के कुठल्या वेळेस ते आ, होम विजिट केली आणि त्याची शहानिशा केली त्याची पडताळणी केली त्याची नोंद फॉर्म सिक्सवर घेतल्यानंतर मतदार नोंदणी केल्या जाते रि रिक्सर मात्र ह्या संपूर्ण प्रक्रियेला बगल देऊन थेट यांनी सरसकट मतदार नोंदणी केलेली आहे आता ही मतदार नोंदणी करत असताना एकाच मतदार एक मोबाईल नंबरवर अनेकांच्या मतदार नोंदणी केलेली आहे चाळीस पन्नास साठ शंभर म मतदार नोंदणी एक एका मोबाईल नंबरवर केलेलं आहे जे पूर्णतः कायद्याच्या विरुद्ध आहे चुकीचे आहे आणि आमचा थेट आरोप आहे की यांनी हे फेक मतदार नोंदणी केलेली आहे खोटी मतदार नोंदणी केलेली आहे दुबार असतील किंवा अन्य मतदारसंघातून आणलेले लोक असतील किंवा अन्य राज्यपर प्रांतामधून आणलेले लोक आहेत या लोकांची मतदार नोंदणी या माध्यमातून केली आणि ह्या निवडणुका इलेक्शन कमिशन आणि भारतीय जनता पार्टी पर, यांच्या संगणमतातून ह्या जिंकल्या असं म्हणतात आपण काय मागणी केलेली आहे सर्वप्रथम तर आमची मागणी अशी आहे की ही निवडणूकच रद्द केली पाहिजे जर बी एल ओ रिपोर्ट नाही तर मतदार नोंदणीच होऊ शकत नाही त्यामुळे मतदार यादीच पूर्णत संशयास्पद आहे त्यामुळे ही मतदार यादी, यादी रद्द करून नव्यानं मतदार नोंदणी करणे घरोघरी इलेक्शन मतदान नोंदणी अधिकाऱ्यांचे माणसं जाऊन त्यांचं नाव तिथं नोंदवून घेतलं पाहिजे नवीन इलेक्ट्रॉन रोल तयार केला पाहिजे आमची मागणी आहे की ते, ते जे सी सी टी व्ही फु फुटेज आहे यामध्ये जर काही गडबड झाली नाही तर सी सी टी व्ही फुटेज दिलं पाहिजे सेवन्टीन ए फॉर्म जो आहे ज्यामध्ये मतदाराचं नाव त्याचा आयडेंटिटी कार्ड नंबर आणि त्याची स्वाक्षरी असते ते सेवन्टीन ए फॉर्म रजिस्टर आम्हाला उपलब्ध करून द्या अशा प्र पद्धतीच्या मागण्या केल्या मात्र इलेक्शन ऑफिसर या कुठल्याही माहिती आम्हाला पुरवत नाही एक एकत्रित आकडा देऊन टाकला की तेहत्तीस हजार लोकांची नव्यानं मतदार नोंदणी झाली तीन हजार साडेतीन हजार लोकांना वगळलं पण वगळताना त्यांचे काय साक्षी पुरावे आहे त्यांचे काय डॉक्युमेंट्स आहे ह्या डॉक्युमेंटची मा माहिती आम्हाला दिल्या जात नाही त्यामुळे मुळात एकंदरीत ही संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया संशयास्पद आहे आणि म्हणून या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेला यांची निवड रद्द करून नै, नैतिकतेच्या आधारावर फडणवीसांनी राजीनामा द्यावा आमदारकीचा आणि मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा या शंभर